नमस्कार, Food of my home's kitchenमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज बघा चहाबरोबर खायला आहे ना खूप टेस्टी असे पकोडे बनवले. तुम्हाला सांगते, चहा प्यायचा म्हटलं का नुसतं प्यायला नको वाटतं, त्याच्याबरोबर काहीतरी खायला तर पाहिजे. सकाळीचा चहा म्हणा किंवा संध्याकाळच्या चहाबरोबर सुद्धा. तर मैत्रिणींनो, काय होते तुम्हाला सांगते, आठवडा संपत आला ना की बरंचसं भाजीपाला आपल्या घरात उरतो. म्हणजे आठवड्याभराचा आपण सुरुवातीला भाजीपाला भरून ठेवतो आणि आठवडा संपता संपता त्यातला आहे ना थोड्या थोड्या भाज्या उरतात, म्हणजे त्याची आपण भाजी पण बनवू शकत नाही आणि टाकून तर आपल्याला द्यावंच वाटत नाही. तर बघा माझ्याकडे होत ना पालक होती, मेथी होती, बटाटे कांदे जास्तच होते म्हणा ते ना. एक बटाटा, एक कांदा घेतला, एक टोमॅटो घेतला आणि थोडासा फुलकोबी होता तो सुद्धा घेतला. मस्त हिरवी कांद्याची पात होती, थोडीशी कोथिंबीर होती आणि दोन हिरव्या चिरलेल्या मिरच्या सुद्धा घेतल्या ह्याच्यामध्ये. त्यानंतर बघा त्याच्यामध्ये आहे ना दोन टीस्पून असे मस्त तीळ घालायचे, तीळ थोडे जास्तच घालायचे. त्यानंतर बघा अर्धा चमचा मी छोट्या चमच्याने इथं मी थोडेसे आहे ना ओवा घातला. त्यानंतर बघा त्याच्यामध्ये मी इथं लाल तिखट, हळद, जिरं आणि मोहरीसुद्धा घातलं चिमूट चिमूट, एक चमचा धना पावडरसुद्धा घातलं आणि चवीपुरतं मीठ घातलं. त्यानंतर आहे ना ह्याच्यामध्ये आपलं बेसन पीठ घातलं आणि हे सगळ्या भाज्या ह्या बेसन पिठामध्ये सुक्या आधी मिक्स करून घ्यायच्या. तुम्हाला सांगते म्हणजे काय नाही, सगळं असं मस्त त्याच्यामध्ये जे मसाले वगैरे आहेत ना आपण घातलेले ते सगळे असे मिक्स होऊन जातात. आणि त्यानंतर बघा थोडं थोडं पाणी घालून आहे ना ह्याचं घट्ट असं मिश्रण बनवायचं, पातळ भ- मिश्रण बनवायचं नाही तुम्हाला सांगते. आणि घट्ट असं हे बघा असं घट्टसर ह्याचं मिश्रण बनवायचं, लय घट्ट पण नाही, थोडं नॉर्मल घट्टच बनवायचं. त्यानंतर इथं बघा मस्त कढईमध्ये तेल घातलं, तेल गरम होऊ दिलं. त्यानंतर जे आपण बेसन पिठाचं आणि भाज्यांचं बनवलेलं मिश्रण होतं ना त्याचे मस्त छोटे छोटे असे पकोडे तळून घ्यायचे. आपल्या कांदा भजीपेक्षा आहे ना हे पकोडे खूप छान लागतात तुम्हाला सांगते आणि खूप टेस्टी आहे आणि हेल्दी तर नक्कीच आहेत, कारण आपण ह्याच्यामध्ये आहे ना भाज्या घातल्यात. याच्यामध्ये तुम्ही आहे ना तुमच्या घरी उरले तर गाजर वगैरे उरले असतील किंवा फुल सॉरी पत्ताकोबी वगैरे असतील ना तो सुद्धा तुम्ही घालू शकता, त्याने त्याचे सुद्धा पकोडे खूप भारी लागतात. आणि हे बघा असे मस्त कुरकुरीत एक फेर झाला, इथे मी दुसरा तळून घेतला. आणि बघा म्हणजे ज्या आपल्या आठवड्याभराच्या उरलेल्या भाज्या होत्या, ज्या काही भाज्या चिमल्या होत्या, काही फ्रेश होत्या, त्या सगळ्या भाज्या माझ्या कामी लागल्या. <laughs> म्हणजे त्याची काय अशी भाजी कोणी खाल्ली नसती, थो चिमूट चिमूट भाज्या होत्या म्हणून, पण हे पकोडे मात्र उरलेच नाहीत खायला तुम्हाला सांगते. हे बघा खूप टेस्टी पकोडे तयार आहेत. आता आ करा आणि सबस्क्राईब करा म्हणजे मला मोठे.